नमस्कार ताई, प्रतिकार न्यूजमध्ये आपले सहर्ष स्वागत करतो. खेड तालुक्यामध्ये आपण छावा मराठा सेनेच्या वतीनं कोणाला पाठिंबा आहे आपला?
नमस्कार, मी संगीताताई नायकरे पाटील. मी छावा मराठा सेनेचे महाराष्ट्र राज्य प्रदेश अध्यक्ष बोलते. तसेच माझे सहकारी अम, पश्चिम महाराष्ट्राच्या अध्यक्षा रेणुकाताई मासेकर, पश्चिम महाराष्ट्राच्या संपर्क प्रमुख संगीताताई नायनेकर, पश्चिम महाराष्ट्राच्या संघटका रंजनाताई चणे, पुणे जिल्ह्याच्या अध्यक्षा ज्योतिताई पडवळ, पुणे जिल्ह्याच्या कार्याध्यक्षा सुधाताई आगरकर, पुणे जिल्ह्याच्या संपर्क प्रमुख अ, कावेरीताई सा साबळे व खेड तालुक्याच्या आमच्या धडाडीच्या नेत्या आशाताई पवार यांच्याशी सर्व महिला आम्ही छावा संघटना, छावा मराठा सेना आज बाबाजी काळे यांना महाविकास आघाडी यांना जाहीर पाठिंबा आम्ही देत आहोत. सगळ्या तळागाळात जाऊन आम्ही त्यांना जाहीर पाठिंबा देणार आहोत छावा संघटनेतर्फे.
छावा संघटनेच्या वतीनं खेड तालुक्यापुरता मर्यादेमध्येच अ, महाविकास आघाडीला पाठिंबा आहे की अ, महाराष्ट्रातून पाठिंबा आहे?
महाराष्ट्रातून महाविकास आघाडीला आम्हाला छावा मराठा सेनेचा पाठिंबा आहे.
धन्यवाद.